नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भूगोलातील एका अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेवर चर्चा करणार आहोत, तापमान. आपल्याकडे इयत्ता सहावीच्या भूगोलाच्या पुस्तकातले काही अंश आहेत आणि यातून आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की पृथ्वीवर तापमान सगळीकडे सारखं का नसतं आणि त्यावर कोणत्या गोष्टींचा परिणाम होतो. चला तर मग याचा सखोल अभ्यास करूया.
हो, आणि हे वरवर जरी सोपं वाटलं ना, तर यात खूप मूलभूत नियम दडलेले आहेत.
अगदी. चला तर मग सुरुवात एका सोप्या प्रयोगापासून करूया. आपल्या स्रोत्यांमध्ये एक विजेरीचं म्हणजे टॉर्चचं उदाहरण दिलंय. विचार करा, आपण एक टॉर्च घेतली आणि तिचा प्रकाशझोत सरळ म्हणजे नाईन्टी अंशाच्या कोणात एका कागदावर टाकला.
हं. तर तो प्रकाश एका लहानशा गोलाकार जागी पडेल, खूप प्रखर असेल तो.
बरोबर. आता तोच कागद थोडा तिरपा केला, समजा वीस अंशाच्या कोणात, आणि पुन्हा टॉर्च लावली तर?
तर तो प्रकाश जास्त मोठ्या जागेवर पसरेल, म्हणजे त्याची जागा वाढेल.
आणि त्याची प्रखरता?
साहजिकच कमी होईल. यातच तर सगळी गंमत आहे.
हो, आणि हीच गोष्ट पृथ्वीच्या बाबतीत घडते असे हे स्रोत सांगतात.
अगदी. पृथ्वी गोल असल्यामुळे सूर्याची किरणं सगळीकडे एकाच कोनात म्हणजे सरळ पडत नाही.
अच्छा.
जिथे किरणं लंबरूप पडतात, म्हणजे आपल्या विजेरीच्या पहिल्या प्रयोगासारखी.
विषुववृत्ताजवळ, बरोबर.
बरोबर. तिथे ती कमी जागा व्यापतात, त्यामुळे तिथे उष्णता जास्त मिळते आणि तो भाग जास्त तापतो.
आणि जिथे किरणं तिरपी पडतात.
म्हणजे जसं आपण ध्रुवांकडे जाऊ तसं, तिथे ती जास्त जागा व्यापतात, त्यामुळे तीच उष्णता विभागली जाते.
म्हणजे प्रकाशाची आणि उष्णतेची तीव्रता कमी होते?
अगदी. म्हणून तो भाग कमी तापतो. पृथ्वीवर तापमानात फरक असण्याचं हे मूळ सगळ्यात पहिलं कारण आहे.
वा, म्हणजे पृथ्वीचा गोल आकारच तिच्या हवामानातील विविधतेसाठी जबाबदार आहे. किती सोपं आहे तत्व, की नाही?
हो, पण खूप प्रभावी आहे.
ठीक आहे, तर हा झाला पहिला मुद्दा. आता दुसऱ्या एका परिस्थितीबद्दल बोलूया, जमीन आणि पाणी.
हो, हा तर हवामानशास्त्रामधला एक खूप महत्वाचा फरक आहे.
आपल्या स्रोतांमध्ये पुन्हा एक उदाहरण आहे. समजा आपण दोन सारखी भांडी घेतली, दोन्ही पाण्याने भरली.
हम्म.
एक घरात ठेवलं आणि दुसरं सकाळी उन्हात.
हम्म.
आणि त्याच वेळी आपण घरातल्या आणि उन्हातल्या जमिनीवर चालून पाहिलं.
हो.
काय जाणवेल? दुपारी उन्हातली जमीन प्रचंड तापलेली असेल, पायाला चटके बसतील.
पण त्या भांड्यातलं पाणी ते तेवढं गरम असेल का?
नाही, ते तुलनेने कमी गरम असेल, कोमट असेल कदाचित.
आणि संध्याकाळी काय होईल?
संध्याकाळी जमीन पटकन थंड झालेली असेल.
पण पाणी मात्र अजूनही थोडं कोमट असेल.
अगदी बरोबर. यातूनच तो महत्वाचा नियम समोर येतो, जमीन पाण्याच्या तुलनेत लवकर तापते आणि लवकर थंड होते.
आणि या उलट पाणी उशिरा तापतं आणि उशिरा थंड होतं.
हो, आणि याचा थेट परिणाम हवामानावर होतो. जे समुद्रकिनारी भाग आहेत तिथे पाण्यामुळे दिवसा हवा तुलनेने थंड राहते.
आणि रात्री?
रात्री तेच पाणी साठवलेली उष्णता हळूहळू बाहेर टाकतं, त्यामुळे हवा उबदार राहते. अच्छा, म्हणजे मुंबई आणि नागपूर यांच्या हवामानातील फरकाचं हेच कारण आहे.
अगदी बरोबर पकडलं. मुंबईचं तापमान त्यामुळे सम प्रकारचं असतं. दिवस आणि रात्रीच्या तापमानात फार फरक नसतो.
आणि नागपूर समुद्रापासून खूप दूर आहे, म्हणजे तो खंडांतर्गत भाग झाला.
हो, तिथे जमीन आहे. ती दिवसा सूर्य उगवताच वेगाने तापते, तापमान खूप वाढतं आणि रात्री तितक्याच वेगाने थंड होते.
म्हणून तिथलं हवामान विषम असतं, दिवसा खूप गरम आणि रात्री खूप थंड.
बरोबर. आणि यात अजून एक गोष्ट आहे, किनारपट्टीच्या हवेत बाष्प जास्त असतं, म्हणजे पाण्याची वाफ.
हो, दमटपणा.
हो, आणि बाष्पामध्ये उष्णता धरून ठेवण्याचा गुणधर्म असतो, त्यामुळे हवा दमट आणि उबदार राहते.
म्हणजे जमीन पाण्याचा फरक हा मुख्य नियम आणि बाष्प त्याला अजून मदत करतं.
अगदी समर्पक.
ठीक आहे. आता पुढचा मुद्दा तर एक मोठा गैरसमज दूर करतोय. अनेकांना, खरं सांगायचं तर मलाही असं वाटायचं की सूर्यकिरणं थेट हवा तापवतात.
हो, हा खूप सामान्य गैरसमज आहे, पण खरं तर प्रक्रिया उलटी आहे.
उलटी?
म्हणजे कशी? सूर्यकिरणांमुळं आधी जमीन आणि पाणी तापतं, वातावरण नाही.
अच्छा.
आणि मग ही तापलेली जमीन आणि पाणी आहे ना, ते आपल्यातली उष्णता वातावरणात बाहेर टाकतात.
म्हणजे जमिनीच्या जवळ असलेला हवेचा थर आधी तापतो.
अगदी बरोबर. आणि मग हळूहळू उष्णता वरच्या थरांमध्ये जाते.
अरे वा! म्हणजे आपण जसं पातेल्यात पाणी तापवतो खालून वर, तसं आपलं वातावरण तापतं.
हं. एकदम अचूक उदाहरण आहे. आणि म्हणूनच आपण जसजसं उंच जातो,
म्हणजे समुद्रसपाटीपासून वर, डोंगरावर,
हो, तसतसं हवेचं तापमान कमी होत जातं.
कारण आपण त्या जमिनीच्या हीटरपासून दूर जात असतो.
बरोबर. आता सगळे दुवे एकमेकांशी जुळतायत.
खरंय. म्हणजे मैदानी प्रदेशात उकडत असताना उंच पर्वतांवर बर्फ का असतो याचं हेच कारण आहे.
हो, निसर्गातील ह्या सगळ्या प्रक्रिया एकमेकात गुंतलेल्या आहेत.
ठीक आहे, तर आता आपण स्थानिक पातळीवरच्या फरकांबद्दल बोललो, पण या उष्णतेला जगभर फिरवण्याचं काम कोण करतं? स्रोतांमध्ये सागरी प्रवाहांचा उल्लेख आहे.
हो, आणि हे सागरी प्रवाह म्हणजे पृथ्वीची एक नैसर्गिक वातानुकूलन प्रणालीच आहे.
म्हणजे एअर कंडिशनिंग सिस्टम.
हो, एसी आणि हीटर दोन्ही. हे प्रवाह नसते तर विषुववृत्तीय प्रदेश खूप जास्त उष्ण झाले असते आणि ध्रुवीय प्रदेश गोठून गेले असते.
हे प्रवाह उष्णतेचं संतुलन राखतात.
अगदी. आपल्या स्रोतांमध्ये एक उदाहरण आहे बघा, गरम पाण्याच्या भांड्यात प्लास्टिकची बटणं टाकली तर.
हो, ती खालीवर फिरतात. गरम पाणी हलकं होऊन वर येतं आणि थंड पाणी खाली जातं.
हाच ऊर्ध्वगामी प्रवाह महासागरांमध्ये जागतिक पातळीवर घडतो. विषुववृत्ताकडून उष्ण प्रवाह ध्रुवांकडे जातात आणि ध्रुवांकडून शीतप्रवाह विषुववृत्ताकडे येतात.
आणि अ, याचा किनारपट्टीच्या हवामानावर काय परिणाम होतो?
खूप मोठा. जेव्हा एखादा उष्ण प्रवाह थंड प्रदेशाच्या किनाऱ्याजवळून वाहतो, तेव्हा तो तिथलं तापमान वाढवतो, हवा सौम्य करतो.
आणि शीतप्रवाह?
शीतप्रवाह उष्ण प्रदेशातील किनाऱ्याचं तापमान कमी करतात.
आणि एक अजून रंजक गोष्ट म्हणजे जिथे हे उष्ण आणि शीतप्रवाह एकत्र येतात तिथे प्लवंक म्हणजे माशांचं खाद्य खूप वाढतं.
अच्छा, म्हणजे तिथे मासेमारी व्यवसाय खूप चांगला चालतो?
बरोबर. म्हणजे हवामानापासून ते अर्थव्यवस्थेपर्यंत सगळ्यावर याचा परिणाम होतो.
अविश्वसनीय आहे हे. बरं, आता हे सगळे घटक आपण पाहिले, पण नकाशावर हे सगळं तापमान कसं दाखवतात? स्त्रोतांमध्ये समताप रेषा किंवा आयझोथर्म्स बद्दल सांगितलंय.
समताप रेषा म्हणजे नकाशावर समान तापमान असलेली ठिकाणं जोडणाऱ्या काल्पनिक रेषा.
हां. अच्छा.
या रेषा पाहिल्या की तापमानाचं वितरण कसं आहे हे एका नजरेत कळतं.
आणि या रेषा आपल्याला काय सांगतात?
त्या आपल्याला परत एकदा जमीन आणि पाण्याच्या स्वभावाचीच गोष्ट सांगतात.
हम्म.
जर आपण जागतिक नकाशा पाहिला तर दक्षिण गोलार्धात जिथे पाणी जास्त आहे तिथे या रेषा बऱ्यापैकी सरळ आणि अक्षवृत्तांना समांतर असतील.
हम्म.
तिचं प्रमाण जास्त आहे तिथे या रेषा खूप वक्र म्हणजे नागमोडी झालेल्या दिसतात.
कारण जमीन पटकन तापते आणि पटकन थंड होते.
हो, त्यामुळे त्या रेषांवर जमिनीचा आणि पाण्याचा परिणाम स्पष्ट दिसतो.
म्हणजे फक्त त्या रेषांच्या वळणावरून आपण सांगू शकतो की खाली जमीन आहे की पाणी.
हो, त्यातून आपल्याला जागतिक हवामानाचे पॅटर्न समजतात.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. पृथ्वीचा गोल आकार, जमीन आणि पाणी, सागरी प्रवाह आणि उंची हे सगळे नैसर्गिक घटक मिळून आपल्या ग्रहावरील तापमानाचे एक गुंतागुंतीचं जाळं तयार करतात.
हो, आणि हे एक नैसर्गिक संतुलन आहे जे कोट्यावधी वर्षांपासून चालत आलं आहे.
आपण या पूर्ण चर्चेत नैसर्गिक घटकांबद्दलच बोललो, पण स्रोतांमध्ये शेवटी हरितगृह वायू आणि जागतिक तापमानवाढीचा उल्लेख आहे.
आणि तोच आजच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, नाही का?
हो.
विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर नैसर्गिकरित्या तापमानाचं संतुलन इतकं नाजूक असेल, ते इतक्या वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असेल, तर मानवनिर्मित वायूमुळे या नैसर्गिक संतुलनात जो बदल होतोय त्याचे दूरगामी परिणाम काय असू शकतील?
तर?
आपण एका नाजूक जाळ्याला धक्का देत आहोत, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.